shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, त्याने स्वीकारली, चॅटिंगही सुरू झाले, ती त्याच्या दुकानात पोहोचली, भेटी बोलणे सुरू झाले आणि एका दिवशी तिने त्याला पैसे मागितले, अन्यथा बदनामी करण्याची धमकी दिली. त्याने थेट पोलिसांनी गाठत हनी ट्रॅपमध्ये एका तरुणाला फसवणूक पाहणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी 19 डिसेंबर रोजी कोतवाली पोलिसांना फिर्याद दाखल करण्यात आली आहे. माळीवाडा वेशीकडून मध्यवर्ती बस स्थानकाकडे जाणारा रस्ता एका बाजूने पूर्णतः उखडलेला आहे. शहरात प्रवेश करतानाच या रस्त्यावरून बाहेरगावून आलेल्या ahmednagar शहरात आगमन करावे लागते. या रस्त्यावरून बाहेरगावून आलेल्या प्रवाशांनी अनेकदा ahmednagar शहराचे या रस्त्याच्या अवस्थेचे वर्णन चवीने केले आहे. शहरातील आमदार, महापौर, नगरसेवक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आयुक्त कामानिमित्त कित्येकदा या रस्त्यावरून ये जा करीत असतात. मात्र या रस्त्याची अवस्था कोणालाही जाणवत नाही. हे शहराचे आणि नगरकरांचे दुर्दैव म्हणावे लागले आहे. सावेडी उपनगरातील भिस्तबाग चौकाजवळ गुलाब कॉलनीतील अवैध गावठी मद्य विक्री करणाऱ्या दोघांवर तोफखाना पोलिसांनी कारवाई केली. दोन घरांमधील अवैधरित्या हातभट्टीची दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. गणेश रामदास पवार, मनीष रामदास पवार या दोघांवर दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रशासकीय आणि राजकीय संभ्रमावस्थेत गुरुवारी महापालिकेतील लोकप्रतिनिधींचा पंचवार्षिक कार्यकाल संपुष्टात आल्यानंतर आता डॉक्टर आयुक्त पंकज जावळे यांची नगर विकास विभागाने मनपाचे प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. याबाबत नगर विकास विभागातील उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांनी आदेश जाहीर केले आहे. त्यामुळे आता मनपात प्रशासक राज सुरू झाले आहे. घराबाहेर खेळत असताना 11.5 वर्षाच्या वयाच्या मुलाला एकाने बेदम मारहाण केल्याची घटना गुरुवारी घडली आहे. या प्रकरणी कविता बाबासाहेब गोल्हार यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून महेश ढाकणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गोल्हार यांचा मुलगा राजवर्धन हा घराजवळ खेळत असताना ढाकणे यांनी कोणतेही कारण नसताना शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी व प्लास्टिकच्या पाईपने मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.